आवर्जून या ठिकाणी सांगायचं, पूर परिस्थिती झाली आणि पुरामध्ये लोकनेते कारखान्यावर या ठिकाणी कार्यक्रम घेतला गेला. युवा नेते काय म्हणतात की ह्या वर्षी पावसानं आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि त्यांच्याच भाषणाचा संदर्भ घेऊन मी या ठिकाणी त्यांना म्हणलो की सामाजिक भान नसलेलं वक्तृत्व खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे, त्यांना समाजाचं भान नाही. या ठिकाणी अशा प्रकारचा पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळं कधी नव्हे ते पंच्याहत्तर वर्षामधला पूर आपल्या मोहोळ तालुक्यामधल्या तेवीस गावामध्ये घराघरात पाणी शिरलं. अठ्ठावन्न गाव या ठिकाणी पावसाच्या पाण्यानं खऱ्या अर्थानं ते शेत पिकं त्यांची त्या ठिकाणी वाहून गेले. आणि अशा प्रकारची परिस्थिती असताना या तालुक्याचे युवा नेते काय म्हणतात की आम्हाला पावसानं या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ दिली आहे. मला या सावळेश्वरच्या सभेमधून त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे, ज्या वेळेला पुराची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला आमचा उघड्यावर उघड्यावर संसार आला, आमचा घरामधला संसार रस्त्यावर आला आणि त्यावेळेला तुमच्या कारखान्याला ऊस जादा येतोय म्हणून आम्हाला पावसानं साथ दिली म्हणणं हे कितपर्यंत योग्य आहे? आमची जनावरं वाहून गेली, आमच्या मोटरी वाहून गेल्या, आमचं शेत खरडून गेलं. या ठिकाणी कधी नव्हे ते भरून येणारं नुकसान आमचं या तालुक्यामधल्या शेतकऱ्याचं झालं. आणि या तालुक्यामध्ये काय म्हणतात तर आम्हाला पावसानं चांगल्या प्रकारची साथ दिली. म्हणून मी त्यांना आज देखील म्हणतो, तुम्हाला सामाजिक भान नाही, फक्त तुमचं स्वार्थी या ठिकाणी राजकारण आहे. माझ्या कारखान्याला ऊस गेला पाहिजे, माझ्या कारखान्याचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सहा लाखाचा आठ लाखावर गेला पाहिजे, दहा लाखावर गेला पाहिजे. शेतकऱ्याचं किती नुकसान व्हायचं तेवढं होऊ दे, शेतकऱ्याला किती त्रास व्हायचा तेवढा होऊ दे, फक्त जग मेलं पाहिजे आणि मी जिवंत राहिलं पाहिजे. अशा प्रकारच्या वृत्तीला आपण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून खऱ्या अर्थानं करतो. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, गेल्या पस्तीस वर्षामध्ये हे आमदार मंत्री म्हणून फिरत होते, पालकमंत्री यांच्याकडे होता आणि आता या तालुक्यामध्ये सांगत फिरत आहेत की आम्ही नसल्यानंतर या तालुक्यामधला विकास थांबलेला. विकास थांबला जर असता तर या ठिकाणी अठ्याहत्तर लाखाचं काम या ठिकाणी झालं असतं का? चोवीस कोटीचा रोह्याचा निधी या ठिकाणी आला असता का? दोनशे डीपी नवीन मंजूर करण्याचं काम राजाभाऊ खरे यांनी केलेलं आहे. दोनशे डीपी आपल्या तालुक्याला आले असते का? अनेक प्रकारचा विकास करण्याचं काम, अनेक प्रकारचा विकास करण्याची भूमिका राज्यामध्ये सत्ता नसताना, पालकमंत्री या ठिकाणी सहकार्य करत नसताना तरी देखील या ठिकाणी आमदार म्हणून खऱ्या अर्थानं राजाभाऊ करत आहेत. मला पस्तीस वर्षाची तुलना करायची आहे या तालुक्यामध्ये अनगरकर सांगत फिरत आहेत की आता आम्हाला जिल्हा परिषद मध्ये आणि पंचायत समितीमध्ये तुम्ही निवडून दिलं पाहिजे. गेल्या पस्तीस वर्षामध्ये तुमच्या ताब्यामध्ये पंचायत समिती, तुमच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद, तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या ताब्यामध्ये राज्यातलं सरकार, तुमच्या ताब्यामध्ये केंद्रातलं सरकार असताना या तालुक्याचं का परिवर्तन तुम्ही करू शकला नाही? याचं उत्तर खऱ्या अर्थानं तुम्ही पहिल्यांदा दिलं पाहिजे आणि नंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला मत मागायला तुम्ही आलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारतो. आमदार राजाभाऊ खरे असतील, उमेदवार असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील. वसीमभाई, मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे. प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेण्यासाठी ही नेते पायाला भिंगरी बांधून राजाभाऊ खरे यांचं ऑपरेशन झालेलं असताना देखील मी माझ्या शेतकऱ्यासाठी या ठिकाणी गेलो पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न केला. मला या ठिकाणी या तालुक्यातल्या युवा नेत्याला प्रश्न या ठिकाणी आपल्या माध्यमातून विचारायचा आहे. तुमचा कुठला एखाद्या गावामध्ये पूर परिस्थितीला भेटायला गेलेला फोटो आहे का? ते फोटो व्हायरल करा. तुम्ही किती गावामध्ये भेटायला गेला त्या गावाची यादी टाका. कधीही त्यांनी कुठल्या या ठिकाणी शेतकऱ्याला भेटायला गेले नाही, कुठल्याही पूर परिस्थितीला मदत केली नाही. तुमच्याकडे लाखो रुपयाची, कोटी रुपयाची संपत्ती आहे, पण तुमच्याकडे सर्वसामान्य शेतकऱ्याला मदत करण्याची दानत नाही. आणि ती दानत कुणाकडे आहे तर राजाभाऊ खरे यांच्याकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेला आहे.